नमस्कार, आराधना प्रॉपर्टीमध्ये मी Atharv Gunthe तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण मालवण तालुक्यातील वायरी भागामध्ये आहोत. इथे आपल्याकडे कसाल मालवण मुख्य रस्त्यापासून मोजून दोन किलोमीटर अंतरावर बारा गुंठ्याचा Agriculture Plot उपलब्ध झालेला आहे. तर पूर्ण प्लॉट आपण बघणार आहोत. पूर्ण प्लॉटला चिरेबंदी कुंपण केलेलं आहे आणि पूर्ण डिमार्केशन केलेलं आहे, त्याच्यामुळे प्लॉट आपल्याला कसा आहे एक्झॅक्ट समजेल. तर ह्या बाजूला इकडे आपण बघितलं तर इथून आपला हा प्लॉट चालू होतो आणि ह्या बाजूला पुढे जर बघितलं तर आपले रस्ते आहेत, हे इंटरनल रोड्स आहेत. तर ह्या बाजूने आपला प्लॉट सुरू झाल्यावर आपण सरळ बघितलं तर मागेपर्यंत आपल्याला जे झाड दिसतंय तिथे आपला कुंपणाचा एंड आहे. त्याच लाईनीने सरळ आलं तिकडे की आपल्याला पूर्ण कंपाऊंड वॉल केलेली दिसते प्लॉटला. आणि तसंच ह्या बाजूने सरळ बघितलं तर रोड साईडला आणि ह्या बाजूचा हा इंटरनल रोड. तर टोटल हा बारा गुंठ्याचा Agriculture Plot आहे. आपण आतून बघूया कसा आहे तो. तर आपण आता प्लॉटच्या मध्यभागी आलो. हे आपल्या प्लॉटची जी बॅक साईड आहे ती आपल्याला दिसते आहे. तसंच आपण फ्रंटच्या बाजूने तिकडे बघितलं तर आपल्याला फ्रंटचा व्ह्यू दिसतो आणि तसंच एक बंगला पण झालेला आहे. तर बारा गुंठ्याचा Agriculture Plot बघितला आहे आपण. वायरीमध्ये आपला हा प्लॉट आहे. कसाल मालवण मुख्य रस्ता इथून दोन किलोमीटरवर आहे. मालवण शहर जे आहे आणि मालवण बाजारपेठ जी आपण म्हणायला गेलं तर इथून पाच किलोमीटरवर आहे. तसंच वेगवेगळे जे बीचेस आहेत ते आपल्याला चार ते पाच किलोमीटरवर उपलब्ध आहेत. आणि ह्या प्लॉटची जर डॉक्युमेंटची स्थिती म्हणाल तर Single Owner Clear Title असा प्लॉट आहे, त्याच्यामुळे खरेदी करताना कोणतीच अडचण येणार नाही. आणि जर बघायला गेलं तर हा Agriculture Plot असल्याने खरेदीदाराकडे फार्मर सर्टिफिकेट असणं अत्यंत गरजेचं आहे.
त्यामुळे हा आपण फार्मर सर्टिफिकेट असेल तर आपण हा प्लॉट खरेदी करू शकता. तर ह्या प्लॉटची जी अपेक्षित किंमत आहे जागा मालकांना ती दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये प्रति गुंठा आहे. ती किंचित निगोशिएबल आहे. तर अशा प्रकारचे विविध प्लॉट, ज्याच्यात ॲग्रीकल्चर प्लॉट असतील, एन ए प्लॉट असतील, न्यू बंगले असतील, रिसेल बंगलो असतील, त्याच्या माहितीसाठी आराधना प्रॉपर्टी या चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा, कमेंट करा. तसंच आराधना प्रॉपर्टी आपला Telegram चॅनेल आहे, त्याची आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, त्याच्यावर जॉईंट व्हा, म्हणजे कोकणातल्या विविध प्रॉपर्ट्यांचे अपडेट आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. धन्यवाद.